नमस्कार, welcome to InfoGod Swami Aai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्त असाल व आपला InfoGod Swami Aai channel तुम्ही बघत असाल. जे लोक first time InfoGod Swami Aai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod Swami Aai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्रमंत्र उपासना शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, बाकीचे पण व्हिडिओ जे अवेलेबल आहेत InfoGod Swami Aai चॅनलवरचे ते देखील तुम्ही बघा. आणि InfoGod Swami Aai चॅनलची जर माहिती तुम्हाला आवडत असेल, युजफुल वाटत असेल तर InfoGod Swami Aai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. Stay tune on InfoGod Swami Aai channel. योगी पावन मनाचा, साही अपराध जनांचा, विश्वे राग झाले वन्नी, संते सुखे वाहे पाणी, शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मनाचा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ह्या ओव्या आहेत संत श्रेष्ठ पहिल्या महिला सद्गुरू संत मुक्ताबाई यांच्या. होय, उद्या बावीस मे दोन हजार पंचवीसला संत मुक्ताबाई यांची पुण्यतिथी आलेली आहे. दरवर्षी वैशाख वद्य दशमीला संत मुक्ताबाई यांची पुण्यतिथी असते व उद्या बावीस मे दोन हजार पंचवीसला वैशाख वद्य दशमी आहे व त्यानिमित्ताने पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, पूर्ण जगामध्ये, विश्वामध्ये आपण संत श्रेष्ठ पहिल्या महिला सद्गुरू संत मुक्ताबाई यांना श्रद्धांजली व आदरांजली आपण अर्पण करणार आहोत. व त्यानिमित्तच आपल्या InfoGod Swami Aai चॅनलवरती आपण थोडीशी माहिती संत मुक्ताबाई यांचे जीवन कार्य, जन्म, त्यांनी काय संत परंपरा आपल्याला दिलेली आहे, काय आपल्या जीवनासाठी उपदेश दिलेला आहे ते जाणून घेणार आहोत. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की वारकरी संप्रदायामध्ये अनेक संत आपल्याला देशाला आपल्या लाभलेले आहेत, महाराष्ट्राला पण लाभलेले आहेत. त्यापैकी संपूर्ण संत कुटुंब जे आपल्याला लाभलं ते संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत ज्ञानेश्वर व त्यांचीच धाकटी छोटी बहीण संत मुक्ताबाई यांचे लाभले. तर त्यांची पुण्यतिथी, समाधी कार्य त्यांनी जे पूर्ण केलं, समाप्त केलं कार्य आणि जी समाधी घेतली त्याचा दिवस आपण उद्या बावीस मे दोन हजार पंचवीसला साजरा करणार आहोत. तर त्यानिमित्त आपण जाणून घेऊयात की संत मुक्ताबाई यांचं जीवन कार्य काय होतं व त्यांनी आपल्याला काय काय महत्त्वाच्या गोष्टी जीवनामध्ये जगण्यासाठी दिल्या ज्या आत्ताच्या काळात आपल्याला उपयुक्त आहेत व युगानुयुगे त्या उपयुक्तच ठरणार आहेत. संत मुक्ताबाई यांचा जन्म आपेगावला महाराष्ट्रामध्ये झाला. साधारण बाराशे एकोणऐंशीच्या दरम्यान झाला. त्यांचं एक्झॅक्ट जे जन्म वेळ आहे किंवा जन्माचं वर्ष आहे ते लेखकांना, अभ्यासकांना माहिती नाही, पण साधारण बाराशे एकोणऐंशीच्या दरम्यान झाला. आणि त्यांनी समाधी जी आहे ते महतनगर तापीतील, म्हणजेच आत्ताचं मुक्ताईनगर जे जळगावमध्ये स्थित आहे ते बाराशे सत्त्याण्णवमध्ये घेतले. त्या महाराष्ट्रातल्या पहिल्या महिला संत कवयित्री होत्या आणि त्यांना मुक्ताई ह्या नावाने पण ओळखलं जातं. कुटुंबाविषयी आपल्याला माहिती आहे की संत मुक्ताबाई ह्या संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत ज्ञानेश्वर यांच्या छोटी सर्वात लहान बहीण होत्या. आणि त्यांचे आई वडील जे होते ते संन्यासी होते. त्यांच्या वडिलांचं नाव विठ्ठलपंत कुलकर्णी होतं आणि आईचं नाव रुक्मिणी कुलकर्णी होतं, की ज्यांना आयुष्यभर संन्यासाची मुली म्हणून समाजाने त्रास दिला आणि त्यातून उद्विग्न होऊन त्यांनी संतपणाला ते पोचले. इतकी उपासना केली त्यांनी जीवनात, असं कार्य आणि उपदेश देऊन गेले की ज्या समाजाने त्यांना ते जिवंत असताना त्रास दिला, उद्विग्न केलं, त्यांची छेडछाड केली, त्यांना पुढे जाऊन आत्ताचा जो समाज आहे, युगानुयुग जो समाज आहे तो त्यांच्या चरणी जातो आणि त्यांची उपासना करतो. असं कार्य त्यांनी त्यांच्या अत्यंत छोट्या आयुष्यामध्ये करून ठेवलेलं आहे. त्यांचे जे गुरु होते ते त्यांचे थोरले बंधू संत निवृत्तीनाथ होते, दुसरे संत ज्ञानेश्वर आणि तिसरे सोपानदेव होते. त्या तिघांना त्या गुरु मानायच्या आणि त्यांनी जी गुरु परंपरा अवलंबली होती ती गोरक्षनाथांची होती. कारण निवृत्तीनाथ जे होते ते गहिनीनाथांचे शिष्य होते आणि गहिनीनाथ हे गोरखनाथ म्हणजेच गोरक्षनाथांचे आणि गोरखनाथ किंवा गोरक्षनाथ हे मच्छिंद्रनाथाचे होते. म्हणजे नाथ संप्रदाय जो होतो तो निवृत्तीनाथांनी अवलंबलेला होता आणि तोच भावाच्या पावलावर पाऊल ठेवून मुक्ताबाईंनी पण अवलंबला. आणि त्या पहिल्या महिला स्त्री आहेत की ज्या संत परंपरेमध्ये आल्या आणि महिला असताना पण आपण उपदेश करू शकतो, संतांची वचने आपण अवलंबू शकतो, आपण लेखन साहित्य करू शकतो, कविता करू शकतो, अभंग लिहू शकतो. ही शिकवण आपल्याला दिली की मुलींनी शिकलं पाहिजे आणि अध्यात्मामध्ये आणि गुरुपरंपरेत आलं पाहिजे. आणि अध्यात्म जीवन जे होतं संत मुक्ताबाई ह्यांनी त्यांच्या शिष्यांना सोहम मंत्राची शिकवण दिलेली आहे आणि त्यांचा उपदेशपर अभंग पण आहे. सोहम ह्या नावाने ते प्रसिद्ध आहेत. इतर पण अभंग आणि बोध त्यांनी लिहून दिलेला आहे. आणि आपले परात्पर गुरु गोरक्षनाथ यांच्या साधनेच्या आधारावर त्यांनी योग मार्गाची भेट घेतली. ताटीचे अभंग लिहिले. संत ज्ञानेश्वर रुसले होते, लोकांनी त्रास दिला गावात ते भिक्षा मागायला गेल्यानंतर, तेव्हा त्यांनी ताटीचे अभंग म्हणाल्या मोठ्या व्यक्तीसारखे आणि त्यांची समजूत काढली. पुढे ते लिहून पण ठेवले ताटीचे अभंग. योगी चांगदेवांचा अहंकार ह्या मुक्ताबाईंनी अलौकिक ज्ञान त्यांना देऊन गाळून टाकला, तो गळून पडला चांगदेवांचा अहंकार की एवढी छोटी मुलगी सात वर्षांची पण आपल्याला आध्यात्मिक ज्ञान देऊ शकते आणि तिच्याकडे हे आहे जे आपण एवढे वर्ष आयुष्य वाढवले ते नाही. आणि मुक्ताबाईंनाच योगी चांगदेव ह्यांनी गुरु मानलं भक्तश्रेष्ठ म्हणून सु सुविख्यात असणारे संत नामदेव जीवनाच्या दृष्टीने संत मुक्ताबाई यांचे प्रबोधन त्यांनी अंगीकारलं, तेच त्यांना महत्त्वाचं ठरलं. आणि संत मुक्ताबाईमुळे विसोबा खेचर घडले. त्यांनी संत मुक्ताबाईंना गुरुचा दर्जा दिला. महिला असताना त्यांनी मान्य केले की त्या गुरुपदी आहेत. नाथ संप्रदायातील सद्गुरुपदावर आडू आरूढ झालेल्या मुक्ताबाई या पहिल्या स्त्री सद्गुरू आहेत. म्हणजे पहिल्यांदाच कुठल्या तरी महिलेला सद्गुरू मानलं गेलं, त्या संत मुक्ताबाई आहेत. त्यांचा जन्म मी आधी सांगितलं की त्याची नीट आपल्याकडे जन्मतारीख नाही, पण अश्विन शुद्ध प्रतिपदेला साधारण अकराशे नव्याण्णव किंवा बाराशे एकच्या सुमारास झालेला आहे. आणि बाराशे सत्त्याण्णवच्या दरम्यान त्यांनी त्यांचं जीवनकार्य संपवलं आणि समाधी घेतली. बालपण जेव्हा होतं तेव्हा आईवडील असताना त्यांनी ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा आईवडिलांबरोबर लहानपणात पूर्ण केली होती. आपण आईवडिलांनी लवकरच देहत्याग केला. समाजाने त्यांना विटंबलं होतं. संन्यासी असताना मुलं जन्माला घातली, परत आले ते जीवन कार्य संसार करायला लागले. त्यामुळे मग त्यांना त्याचा सहन झालं नाही आईवडिलांना आणि त्यांनी देहत्याग केला. त्यामुळे लहान बा वयातच त्या प्रौढ झाल्या आणि तीन भावांनंतरची धाकटी बहीण ही मोठी बहिणीप्रमाणे सगळ्या कुटुंबाचा सांभाळ करू लागली आणि भावांचं पण सगळं नीट त्यांनी पार पाडलं की त्यांच्या प्रत्येक कामात भावांना मदत केली त्यांनी, की ते जर फिरत असतील, फिरून कार्य करत असतील, त्यात मुक्ताबाई पण पुढे असायच्या आणि त्यांच्या आरोग्याची पण काळजी त्या योग्य प्रकारे घेत होत्या. त्यांच्या आई बनल्या त्या लहान वयामध्ये तिन्ही भावांच्या संत मुक्ताबाई. ज्ञानेश्वरांनी मुक्ताबाईस दिलेली सनद ही खूप महत्त्वाची आहे. त्याचं लिहून ठेवलेलं आहे त्या सनदीमध्ये. शुद्धीपत्र मिळवण्यासाठी पैठणला ते गेले तेव्हा त्या पण बरोबर होत्या. ताटीचे अभंग निर्माण केले ज्ञानेश्वरांसाठी त्यांनी. त्याच्यानंतर संत नामदेव, संत चांगदेव, योगीराज चांगदेव यांनी त्यांना गुरुपदी मानलं आणि गोरक्ष कृपेचा अनुभव मिळालेलं वरदान ते लिहून ठेवलेले त्यांनी त्यांच्या ज्ञानबोध ह्या संप्रदायाचं जे एक पुस्तक आहे त्या ज्ञानबोधमध्ये लिहून ठेवलेलं आहे. मुक्ताबाईंनी अज्ञातवास घेतला होता. जेव्हा तिन्ही भावंड संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव हे तीर्थाटनास गेले तेव्हा मुक्ताबाईंना त्यांनी नेलं नाही आणि चांगदेवांच्या आळंदीजवळच्या सोळू ह्या गावी त्यांचा जो आश्रम होता तिथं अज्ञातवासात त्या राहिल्या. तिथे राहून चांगदेवांना उपदेश केला त्यांनी आणि त्यातून चांगदेव घडले. त्यांचं पुढे समाधी पर्व जे तीर्थयात्रेवरून परतल्यावरती ज्ञानेश्वर आले आणि म्हणाले की आता मी समाधी घेतो, माझं कार्य संपलंय. आणि त्यावर सगळ्या भावंडांचं एकमत झालं आणि आधी ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली आळंदी येथे, नंतर संत सोपानदेवांनी सासवड येथे समाधी घेतली आणि पुढे तसंच चांगदेव वगैरे त्यांनी पुणतांब्याला घेतली. तर वटेश्वरांनी सासवड इथेच चांगा वटेश्वर जे आहे तिथे समाधी घेतली. पुढे मुक्ताबाई निवृत्तीनाथांबरोबर फिरत फिरत आल्या. त्यांच्याबरोबर नामदेव आणि इतर त्यांचे शिष्य संप्रदाय होते. त्यांनी वेरूळ घृष्णेश्वरद्वारे यात्रा केली, मुक्काम केलं आणि वाटचालीत त्यांनी ज्ञानबोध ग्रंथाची निर्मिती केली. त्यात ज्ञानेश्वरांनी दिलेला बोध लिहून ठेवला, जीवनावश्यक गोष्टी लिहून ठेवल्या. आणि वैशाख वद्य दशमी म्हणजेच उद्या जी आहे बावीस मे दोन हजार पंचवीसला तापी तीरी जळगाव इथं त्या स्वरूपाकार झाल्या आणि समाधिस्थ झाल्या. आणि तेच तापी तीर कोथळी आता मुक्ताईनगर म्हणून झळकत आहे आणि प्रसिद्ध आहे पूर्ण भारतामध्ये संत मुक्ताबाई यांचं समाधीस्थान म्हणून. जर शक्य झालं तर तिथे जाऊन भेट देऊन संत मुक्ताबाईंच्या समाधीस्थानाचं दर्शन नक्की घ्या. त्यांनी जे साहित्य निर्माण केलं ते अभंग गाथा, ताटीचे अभंग, ज्ञानबोध ग्रंथ, स्फुटलेखन, मुक्ताबाई चांगदेव संवाद पण लिहून ठेवलेला आहे. त्यांचे अनेक ऋणानुबंध होते गुरु संप्रदायातले. गुरु गोरक्षनाथ आणि संत मुक्ताबाई, संत निवृत्तीनाथ संत मुक्ताबाई, संत ज्ञानेश्वर संत मुक्ताबाई, संत सोपानदेव संत मुक्ताबाई, संत नामदेव संत मुक्ताबाई, विसोबा खेचर संत मुक्ताबाई, योगीराज चांगदेव संत मुक्ताबाई असे अनेक शिष्य घडवले आणि त्यांनी पण गुरुदीक्षा अनेकांकडून घेतली. फक्त गोरक्षनाथांकडूनच नाही तर आपल्या तिन्ही भावांना पण त्यांनी गुरुस्थानी मानलं, त्यांच्याकडून पण त्यांनी गुरु गोष्टीचे उपदेश घेतले आणि दीक्षा घेतली आणि साहित्य निर्माण करून ठेवलं लोकांना जे जीवनावश्यक आहे. आणि लोकसाहित्यातील मुक्ताई ह्या खूप प्रसिद्ध आहेत, कारण त्यांनी लहान वयात खूप मोठं साहित्य लिहून ठेवले जे बोधपर आहे आपल्याला. त्यांच्यावर अनेक पुस्तकं आहेत, अनेकांनी लिखाण केलेले आहे संत मुक्ताबाईंनी. त्यांच्यावर चित्रपट पण काढलेले आहे, कादंबरी आहेत, ललित लेखन आहे आणि तत्वज्ञानपर लेख आहेत. असं अनेकजण संत मुक्ताबाईंवर लिहितात, कारण त्या पहिल्या महिला स्त्री आहेत ज्या सद्गुरुपदावर आरूढ झाल्या. खूप लहान वयामध्ये, कळत पण नाही लहान मुलांना, तीन चार वर्षाचा असल्यापासून त्यांनी विरक्ती आणली जीवनामध्ये आणि ती अंगीकारली, ती कायमस्वरूपी टिकवली आणि त्याच मार्गावर त्या चालून स्वतःचं जे ज्ञान आहे ते अभंग स्वरूपात, साहित्य स्वरूपात, ग्रंथ स्वरूपात लिहून ठेवलं आत्ताच्या पिढ्यांसाठी, जे आपल्यासाठी जीवनावश्यक आहे. तर अशा संतश्रेष्ठ पहिल्या सद्गुरू संत मुक्ताबाई यांना आपण InfoGodSwamiAai आईतर्फे वंदन करूयात, आदरांजली श्रद्धांजली वाहूयात त्यांच्या समाधी दिन जो आहे पुण्यतिथीचा, जो उद्या बावीस मे दोन हजार पंचवीसला म्हणजेच वैशाख वद्य दशमीला आहे. आणि आपण त्यांना वंदन करून प्रार्थना करूयात की आपलं पण जीवन हे धर्मावर आणि चांगल्या गोष्टींवरती आरूढ होऊन चालू राहू, त्यांचा उपदेश आपण अंगीकारू आणि आपलं जीवन आपण चांगल्या प्रकारे सरळ मार्गाने घालवू आणि आपलं मन सकारात्मकतेमध्ये राहू. आणि त्यांचा एक अभंग म्हणून आपण आजचा कंटेंट एंड करूयात.
संत तेच जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ हंता नये मना, जगी विरक्त तेची जाना, इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्यांचे मुखी, मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हे जर ताटी अभंग आहेत त्यातल्या ह्या काही निवडक ओव्या आहेत, त्याद्वारे आपण संत मुक्ताबाईंच्या चरणी नतमस्तक होऊयात, त्यांना आदरांजली श्रद्धांजली वाहून वंदन करूयात व आपला आजचा कंटेंट आपण एंड करूयात. तर तुम्हाला जर InfoGod Swami Aai चॅनलची माहिती आवडत असेल तर InfoGod Swami Aai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. काही सजेशन्स असतील, डाऊट्स असतील तर मला कमेंटद्वारे विचारा. तुमचा चॅनल असेल आणि त्याचं तुम्हाला जर प्रमोशन करायचं आहे InfoGod Swami Aai चॅनलवरती तर तुमच्या चॅनलचं नेम, चॅनलचे लिंक आणि चॅनलचं डिस्क्रिप्शन मला कमेंटद्वारे पाठवा. तुमच्या चॅनलचं प्रमोशन InfoGod Swami Aai चॅनलवरती मी नक्की करेल. तर आपण आजचा कंटेंट एंड करूयात. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tuned on InfoGod Swami Aai channel. Bye for now. धन्यवाद.